आज वार रविवार, वीस किलो पॅकिंग करायचं चालू आहे बघा. आणि आज संध्याकाळी सुद्धा वीस किलो करून आणायचा या चालू आहे ते सुद्धा प्रोसेस बघा. बघा कसा आहे मसाला. हा
आज जरी सगळ्या बुकायच्या बघा, आज जरी बुकायच्या सगळ्या
बघा खमखमीत डंकावर कुटलेला.
आणि पारण कुठल्या की होय बाबा गिरणीतनं बरडून आणलं पिठावानी झालं त्याचं ते शेळावानी असलं काही नाही. सगळा मसाला मसाला डंकाच्या पार लोखंडी पारा त्याचा ती चवीला लय लागतं बघा. आणि ती फक्त गावाकडेच भेटत बरं का.
एक नंबर. गावात शेतीतल्या माणसांना भेटत नाही हो, हे भेटत नाही म्हणजे भेटतं किराणा मालात पण एवढं चव नसतं या.
मीठ आणि मिरच्या कुठलेल्या
बघा हे असं पॅकिंग करून भरावं लागतंय. बरोबर वजन केलं ना, हे किती झालं?
हो एक किती
किती झालं?
करते मी भरती कमी जास्त, दुसरी पिशवी भरा.
कमी जास्तीच भरतो, वजन कर बराबर, मी ओके ही करतो.
दिदा दार लावते का ग?
नाही रे, काय होत नाही, नाही हलत नाही.
वाऱ्यानं हलवेल लाकडं आडोशाला आहे गावाच्या. चालू आहे बघा मसाला असा ना आपला मसाला नुसता का असा आहे, झणझणीत मसाला आहे की होय बाबा तेल पचपचित वतून नुसतं वजनाला केलंय असं नाही, सगळं मटेरियल मापात असतं ह्याच्यात.
धर पलीकडे एक हाताने एक हात धर ए हे अजिबात नाही, तेल अजिबात दिसणार नाही जास्त, असं मापात, सगळ्या गोष्टी मापात.
हा मापात, त्यामुळेच आपला मसाला जास्त ऑर्डर येते त्या.
चाळीस किलो ठोकात चुकून झालाय. <laughs> असा सहकार्य राहू द्या आपल्या भावा बहिणीनो.
तुम्ही सहकार्य करताय म्हणून आम्ही दोन भाकरी सकाळ सांच्या सुखानं खाऊ शकतोय, बरोबर आहे का नाही?
मग काय,
तुमचं असंच सहकार्य आमच्यावर राहू द्या.
पोरं अभ्यासाला बसली तुम्हाला सांगतो, पोरं आम्ही अजिबात मदतीला घेत नाही असल्या. अभ्यास केप अभ्यास नुसतं व्यवसाय नाही, आपल्या पोरांकडे सुद्धा लक्ष देतोय. सकाळी लवकर उठून एक तास अभ्यास पोरांचा घेतोय, एक तास इंग्लिश गणित सगळं
रात्री झोपायच्या अगोदर घेतो. अगोदर दोन मिनिटं बोलवली आणखी त्याला कॅमेरा पकडायपुरतं.
पाच मिनिटं तेवढंच, नाही अजिबात नाही.
ते टँड होतं आमचं, मोडलं टँड होतं ते,
नाही नाही स्टँड घेऊ जरा थांब, धरी पलीकडे.
तिथनं तिथं तिथनं इथं पसाऱ्या करण्याच्या नादातच आमचं टँड मोडलं.
आका बिका अनुला काय अजून एवढं कळत नाही, पण आका दिदा हुशार केले द्या. पुरी बिर शिकते त्या मन लावून, अभ्यासाला बसा म्हणलं का लगे बसते त्या. त्यांची शिकण्याची इच्छा आहे हो. आपण नुसतं शिकवून काय त्यांच्या ध्यानात राहते. दोन्ही पण पुरी तिन्ही पण हुशार आहेत, बरं या काय बारकाया
ती बोलाय आहे बघा औषध.
ते बोलते लय चुरू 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 बघा.
आणि आपला मसाला जर ऑर्डर करायचा असेल तर नंबर आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव. या नंबरला कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा. सातशे रुपये किलो आपला मसाला ही पण सांगतो. आणि आपला मसाला आफूट जगात जातोय, असं नाही की आप आफूट जगात मसाला जातोय आपला.
भारतातच नाही, भारताच्या बाहेर पण जातंय, दुबई फिबई सगळीकडे जातंय बघा आपला मसाला.
हा बरं करा.
आणि आपल्या मसाल्याचं लय म्हणजे लय चर्चा चालू आहे पुण्यात बघा, लय भारी वाटतंय. सगळीजण फोन केला का ते सांग तुमच्या मसाल्याच्या लय आमच्याकडे चर्चा आहे, आम्हाला तुमचा मसालाच मागवायचा मी ते
पुणेकर यांचं डबल एकदा
डबल टिबल लय वेळा आम्ही तुमचा आभार मानले ते.
आभार लय वेळा. पुण्याच्या सगळ्यात जास्त आपल्याला ऑर्डर आहे त्या.
हा
आणि ती कसं फक्त चवीमुळे बरं का.
आणि त्यांचं कसं आहे माहिती का, एकदा का आमच्याकडे गिऱ्हाईक आलं का दुसरीकडे कुठंच गेलं नाही ते.
आणि काय काय फॅन आपल्या अशा आहे ती एक किलो घेते ती आणि शेजा बाजारांना वाटते ती. आणि गावठी पूनमचा मसाला एकदा खाऊन बघा म्हणजे तुम्ही करा ऑर्डर. खरंच त्या ताईंचं,
स्वतः पदर पैशाने घेऊन ती देते ती टेस्ट चाकण्याला.
खरंच त्या माझ्या बहिणींचं मनापासून आभार.
आणि तुम्ही बहिणी म्हणत नाही, भावांना म्हणताय, ते कमेंट मध्ये म्हणते त्या बहिणी नाही का आम्ही.
नाही नाही म्हणाला मग तू कसा आहे बरं गडबडत असते जरा, बाळ बहिणी आहे ते माझ्या. आणि चांगल्या छान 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 कमेंट करा. रक्षाबंधनला मी पाच किलो मसाला माझ्या बहिणीसनी फ्री मध्ये देणार आहे. जी कोण छान कमेंट करल त्याला पाच किलो मसाला या गरीब भावाकडून तुम्हाला सप्रेम भेट देणार आहे. पण कमेंट मात्र एक नंबर पाहिजे त्या.
भावाच्या काळजाला गरा करणारी कमेंट पाहिजे.
हा कमेंट एक नंबर करायच्या. मी मला जे आवडल त्यांच्याकडून मी ॲड्रेस बिड्रेस सगळं मागवून घेणार. आणि पाच किलो आपल्या गरिबीतनं पाच किलो मी माझ्या रक्षाबंधनला म्हणजे बहिणीसनी पाठवून देणार.
खरंच मित्रांनो बरं का, माझ्या नवऱ्याला बहीण नाही, पण मी माझ्या नवऱ्याने बहिणी म्हणून अशा भरपूर कमावल्या.
ही दी का काय म्हणते पिशवी दे इकडं.
काय
पाच किलो आपल्याकडून.
आपल्याकडून काही दुसरं काही नाही, आपल्याला झालं तर मसाला तर आपण घरात तुमच्या करून खावा, त्याचा आनंद घ्या, टेस्ट बघा, पण एवढं तरी देऊ शकतो का नाही आपण?
तुमची इच्छा असेल तर गरीब भावाला राखी बिन पाठवून द्या, तसं काय नाही.
बघूया ह्या रक्षाबंधनला किती बहिणी राख्या पाठवते त्या, आणि माझ्या नवऱ्याचा हात कुठेपर्यंत बांधला जातोय बघू दे मला बी.
मी पाच किलो पाच किलो मिनिमम म्हणलोय. जर माझ्या मनात आलं तर मी दहा किलो बी वाटाय टाकलो. दहा किलो सात दहा सत्तर, सात हजार रुपये आपल्या बहिणीसाठी लई नाही तर.
दुसरी घ्या पिशवी, ठेवा परत.
आणि मसाला एकदम स्वच्छ असतोय. आणि कुठं दिसते का तुम्हाला? हे टाप टिप मध्ये, हा टाप टिप मध्ये कुठं कचरा नाही आणि काय नाही.
अशी फरशी चमकते या.
करायचा व्यवसाय तर टॉप मध्ये, नाव पण ठेवलं नाही पाहिजे.
आपल्याला काही आज नाही, आपल्याला लाईफ टाईम आपल्याला आपला व्यवसाय चालू ठेवायचा, आज पुरताच नाही ठेवायचा, त्यामुळं व्यवस्थितच करायचं.
हा सारखं म्हणजे कसं आहे माहित आहे का, स्वच्छता असलेली मी कायम सांगत आलोय, आमच्या दारात सुद्धा स्वच्छता असते, कुठंच तुम्हाला हे दिसणार नाही.
कोंबडी पाळू दिली नाही माझ्या नवऱ्यानं.
हा हा अजिबात नाही. स्वच्छता महत्वाची आपल्याला. माणूस आलेला म्हणला पाहिजे आयला खरंच इथं करमत या नाही एवढं लागतं
बस बस बस, मला कळतंय ह्यातलं काढायला लागतंय.
नाही लागत लागतंय.
अहो मला विचारत जावा हो तुम्ही,
अगं तू आता मुरब्बी झाली त्यात, रोजच त्यात आहे. खाली सांग नको, तुझा नाद करून मला चालतोय का? खाल्लं का नाही खजूर?
कशाचं खाते या कशाचं काय कामात माझं मुंडवर होईना. ते मला नाही खजूर लय गोड आहे ना, माझी दाढी किडली त्याला कळत
खजूर तुम्हाला सांगतो आणले बायकोला, पण बायको काय खायना झाली. काच कोण खायचं लाडू बिडू शेंगदाण्याचं कर जरा.
करते की आणा शेंगदाणं गुळ ठेवती करून, मी बी डबं भरून ठेवती.
होय होय आणतो, सगळं आणतो. काय खायचं लेकरं बेकर अशी ही झाली पाहिजे.
तुम्ही करा की बायकोसाठी पण एक जळणारी जळते ती.
विषय बी सोडून देत आता माझं टुकूर मॅड होऊन गेले.
काय करायचं अहो मला तुम्ही खायला आणता, ह्यांचं जायचं काय फरक आहे व आणावं यांनी करावं खावावं.
आपली लाईफ
आणि यांनी आता त्यांनी त्या दिवशी कापण्या केल्या, मी म्हटली का हो आणावं गुळ मला बी कापण्या करायच्या त्या, मी केला का असं त्यांचा विषय घेतला का?
हे
मग त्यांनी का बरं असं आपली निंदा करायला सारखी म्हणते, आपली चर्चा का करावी त्यांनी?
निंदकाचं घर मुदाम करते तशी करू दे.
मुदा आपल्याकडे बघू बघू खिरखिरी करायचं
निंदकाचं घर असावं शेजारी.
बरोबर आहे किंवा असावा शेजारी, पण हे आपलेच आपले नसावा.
कसा आहे मित्रांनो, घ्या घ्या लागा तो घ्या घ्या चव एकदा मसाल्याची.
घ्या चव. इकडं पूनम ताई तुम्हाला करून देण्यासाठी सज्जच आहे, तुम्ही फक्त चव घ्या, एक वेळ मागवा.
पिश पिशवी घे इकडं, इकडेच ठेव घे, इकडेच ठेव घे.
मला
कशाला तुला तू धर घे, धर तू धरला मस्त.
तुम्हाला खडग्यात पडल्यासारखं होत नाही, खडग्यात पडलं
मी तुझ्यापेक्षा उची आहे, तू घेतलाय आपला चौरंग.
लय इतकं मग आपला इसूर आहे बघा, वास नुसता घमघमाट सुटतोय,
बापा झाल्या का टाकतोय.
टाकायला लागते.